तर मागचा व्हिडिओ काढला मी, तेव्हा आपलं तिसरं पाणी चालू होतं गव्हाला. तर आता आता चौथं पाणी चालू केलं आहे आणि आता ओंब्यासुद्धा फेकायला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकता असे ओंबे आता बाहेर फेकायला सुरुवात केलेली आहे गव्हाना. म्हणजे 70% गव्हाना ओंब्या फेकलेल्या आहेत, तर अजून 30% या पाण्यात पूर्ण फेकल्या जाईल. तर बघू शकता त्याला चौथं पाणी म्हणजे अजून 2 पाण्यात हा गहू 100% येऊन जाईल. असा गहू झालेला आहे आणि अजून 2 पाणी लागतं. आपण दोनदा इरा शिपलाला, पहिल्या पाण्यात आणि दुसऱ्या पाण्यात, नाही पहिल्या पाण्यात आणि तिसऱ्या पाण्यात आपण गहू शिकला, इरा शिपला. आता आपण चौथं पाणी चालू केलं. कसा आहे मित्रांनो गहू, नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा सध्याला चौथं पाणी देत आहे आणि एक फवारणी घेणार आहेत. जेव्हा आंबे बाहेर फेकले का तेव्हा आपण त्याला एक फवारणी करणार आहोत. तेव्हासुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ काढून दाखवून मी कोणती फवारणी घेत आहे. अजून लईतले 2 पाणी लागतील, हा गहू येऊन जाईल. आपण प्रत्येक गव्हाला चौथं सहा पाणी दिल्यानंतर सही पाण्याला आपण 6 पाण्याला आपण व्हिडिओ काढत आहोत आणि चौथ्या पाण्याला आपण व्हिडिओ काढत आहे. पाणी चालू आहे गव्हाला. तर एकच मिनटं फक्त बियाणं बदलितो.
चौथं पाणी गव्हाला चालू आहे. 2 दिवसात भरून आलं, आता दुसऱ्या दिवशी. तर सोलरना पाणी चालू आहे. तुम्हाला सोलरचं पाणी दाखवतो. 3 इंच पाणी मारतो सोलर. वांबे फेकायला 70% वांबे फेकले आहेत, फक्त 30% राहिले आहेत, ते पण फेकलं जाईल या पाण्यात. गव्हाच्या कडेला मक्का पाहिजे. जो काही मावा येतो तो मक्काला आडवा जातो, गव्हाला जात नाही. तर धन्यवाद मित्रांनो, माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.